या पॉडकास्टचे प्रायोजक आहेत रवी मॅजिक, परंपरा स्वाद की, माँ के हाथ की.
वा, छान.
काय?
हे समोर बहरलेली फुलं.
काय शोभतं काय हव्यात?
काय करणार, तोंडाची फार चवच गेली, त्यात तुमचं दुर्लक्ष.
इश्श, काय हे कसले म्हातार चाळे?
अहो, तोंडाची चव तुमच्या हातात.
अहो पुरे आता, कुणी ऐकलं तर काय म्हणतील?
अहो, लोकांची आवड ती आपली आवड.
म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला?
अहो, असं काय करताय? बऱ्याच दिवसात तुम्ही रवी मॅजिकचे गुलाबजाम, स्वादिष्ट खीर आणि खमंग ढोकळा केला नाहीत म्हणून म्हटलं तोंडाची चवच गेली. तर तुम्हाला काय वाटलं?
इश्श, तुम्हाला रवी मॅजिकचे गुलाबजाम हवेत का? थांबा,
ओ
आयुष्यभर साथ केली तुमची टेस्ट मला नाही कळणार तर कोणाला कळणार? हे घ्या, रवी मॅजिकचे गुलाबजाम.
Thank you Ravi magic, जोडी आणि गोडी कायम ठेवल्याबद्दल.
MovingAsirations भाग 2. प्रेरक लेखक Datta Joshi लिखित उद्यमी Nextgenचा परिणामकारक प्रवास मांडणारी कथा. वाचन सुधीर मोघे, निर्मिती theCatalyst.
चैतन्यदायी आरोग्य सुविधा, Chaitanya group of companies, Malkapur, Buldhana. Prasanna Ashok Deshpande. आधीच्या पिढीनं सुरू केलेला उद्योग नव्या पिढीनं आधी 10 पट वाढवायचा आणि त्यानंतरचं लक्ष 100 पटीने वाढवण्याचं ठेवायचं. विदर्भातल्या मलकापूरसारख्या ग्रामीण पार्श्वभूमी असलेल्या परिसरातून रसायनशास्त्र आणि जीवशास्त्राच्या क्षेत्रात कार्यरत असलेला उद्योग विकसित करायचा आणि तो जागतिक पातळीवर विस्तारायचा हे आव्हान दोन्ही पिढ्यांनी पेललं. आता नव्या पिढीकडून प्रतीक्षा आहे ती आरोग्यविषयक अभिनव उत्पादनांच्या निर्मितीतून वैद्यक निदान क्षेत्राला नवी दिशा देण्याचं.
उद्योगाची पायाभरणी. मलकापूरचे अशोक गोविंदराव देशपांडे आणि अकोल्याचे संतोष प्रभाकरराव बोरगावकर मुंबईत UDCT म्हणजे आताचं ICT इथे पहिल्यांदा भेटले तेव्हा ते दोघंही त्या कॉलेजचे विद्यार्थी होते. अशोक देशपांडे हे संतोष यांचे 4 वर्ष सिनियर. त्यांनी MSc Tech PhD केलं, तर बोरगावकर यांनी MSc Tech. दोघंही शिक्षण संपवून बाहेर पडले. त्यानंतर काही काळानं ते नोकरीच्या निमित्तानं एकाच कंपनीत कार्यरत झाले. त्या कंपनीत पपेन एन्झाईम बनवलं जात असे. ती प्रक्रिया पारंपरिक होती. वर्षातलं 7-8 महिने चालणारं ते सीझनल प्रॉडक्ट होतं. त्याविषयी तांत्रिक भाषेत सांगायचं तर ते प्रोटीन हायड्रोलाइज्ड प्रॉडक्ट होतं. औषधी कंपन्यांमध्ये टॉनिक तयार करण्यासाठी ते वापरलं जात असे. प्रोटीनला ब्रेकडाऊन करण्याचं काम पपेन करतं. शेतीसाठी लागणाऱ्या अमिनो ॲसिड स्प्रेमध्ये त्याचा वापर होतो. त्यातील मायक्रो ऑर्गॅनिझम किती वेगात वाढतो त्यावर संशोधन करणं आणि त्याला शेतीसाठी पूरक बनवणं हे त्यांचं काम. त्याचवेळी डॉक्टर देशपांडे यांच्या मनात काही वेगळेच विचार चालू होते. देशपांडे महत्वाकांक्षी स्वभावाचे. नोकरीच्या पलीकडे जाऊन काहीतरी केलं पाहिजे असं त्यांना वाटत होतं. त्यांनी बोरगावकर यांच्यासमोर स्वतंत्र उद्योगाची कल्पना मांडली. दोघांनीही एकत्रच नोकरी सोडली आणि 1986च्या अखेरीस ते मलकापुरात पोहोचले. 1987मध्ये चैतन्य केमिकल्सची स्थापना झाली. त्यानंतरच्या काळात हा उद्योग बहरत गेला आणि एकाच्या 3 कंपन्या झाल्या. पहिली चैतन्य केमिकल्स 1987, दुसरी चैतन्य बायोलॉजिकल्स प्रायव्हेट लिमिटेड 1998 आणि तिसरी Chaitanya agro biotech private limited 2008. कंपन्यांचा विस्तार वाढत गेला. तीनही कंपन्यात दोघंही भागीदार किंवा संचालक आहेत. पण कामाचा विस्तार लक्षात घेत मधल्या काळात चैतन्य बायोलॉजिकल्स प्रायव्हेट लिमिटेडमध्ये संतोष बोरगावकर यांनी विशेषत्वानं लक्ष घालण्यास सुरुवात केली आणि उर्वरित 2 कंपन्यात डॉक्टर अशोक देशपांडे यांनी. सन 2011-12मध्ये डॉक्टर देशपांडे यांचे पुत्र प्रसन्न उच्च शिक्षण घेऊन ऑस्ट्रेलियातून परतले आणि त्यांनी या कंपन्यात आपलं योगदान देण्यास सुरुवात केली. एका टप्प्यावर डॉक्टर अशोक यांनी दैनंदिन जबाबदाऱ्यातून निवृत्ती घेतली. त्यानंतर प्रसन्न यांनी हा कारभार सांभाळायला सुरुवात केली. पुढच्या काळात त्यांनी तिसऱ्या कंपनीच्याही मार्केटिंग विषयात डॉक्टर बोरगावकर यांना सहाय्य करायला प्रारंभ केला.
तंत्रज्ञानाचा आविष्कार आणि परस्पर विश्वास या दोन्ही आघाड्यांवर देशपांडे बोरगावकर यांच्यातलं हे दीर्घकालीन सहचर्य लक्षणीय आहे. औषधींसाठीचे प्रथिनवर्गीय घटक, शेतीसाठी सेंद्रिय खतं आणि संजीवकं यामधले आवश्यक घटक आणि पशुखाद्यातली प्रथिनं, खनिजीय घटक आदींचं संशोधन आणि निर्मिती यांचं काम या उद्योग समूहात चालतं. हे देशभरात आणि जागतिक पातळीवरही विस्तारलेलं वैशिष्ट्यपूर्ण असं काम आहे. Nextgen उद्योजक प्रसन्न अशोक देशपांडे यांचं योगदान. एक प्रॉडक्ट आणि विशिष्ट क्लायंट, साधारण 1 कोटी रुपयांची उलाढाल. इथपासून ते 500हून अधिक प्रॉडक्ट, अमर्याद क्लायंट, जगभरात विविध देशात विस्तार आणि साधारण 100 कोटी रुपयांची उलाढाल. ही बुलढाणा जिल्ह्यातल्या मलकापूर इथे कार्यरत चैतन्य ग्रुपची सुमारे 3.5-4 दशकातली वाटचालीची संक्षिप्त कहाणी. ही वाटचाल आता प्रसन्न देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली घोडदौडीत रूपांतरित होत आहे. पुढील पिढीची ही घोडदौड समजून घेत असताना आधीच्या पिढीनं उभारलेल्या उद्योगाबद्दल, या उद्योगाची रचना आणि इथं निर्माण होणाऱ्या उत्पादनांबद्दल आपण थोडक्यात जाणून घ्यायला हवं. चैतन्य केमिकल्स या पहिल्या कंपनीत त्यांचं पहिलं उत्पादन होतं प्रोटीन हायड्रोलायझेट, म्हणजेच हायड्रोलाइज्ड प्रोटीन. ही प्रथिनांची मॉलिक्युल्स असतात. प्रोटीन वेगवेगळ्या पदार्थात असतंच. हे प्रोटीन हायड्रोलाइज करणं हे काम इथं होत असे. प्रोटीन ॲमिनो ॲसिडपासून बनलेलं असतं. प्रोटीनचं विभाजन झालं की ॲमिनो ॲसिड वेगळं होतं. ते हायड्रोलाइज झालं की पाण्यात विद्राव्य होतं. त्याचा उपयोग प्रोटीनयुक्त टॉनिकमध्ये केला जातो. ते पावडर स्वरूपात असतं. शाळा कॉलेजातील प्रयोगशाळांमध्ये त्याचा प्रयोगात वापर होतो आणि काही औषधी उद्योजक ते विकत घेतात आणि त्यावर आपली औषधं तयार करतात. या उद्योगात जम बसल्यानंतर डॉक्टर देशपांडे यांच्या मनात दुसऱ्या उत्पादनाचा विचार आला. दुसरा उद्योग सुरू झाला तो म्हणजे चैतन्य बायोलॉजिकल्स प्रायव्हेट लिमिटेड. या नव्या कंपनीचं नवं उत्पादन होतं आयर्न हायड्रॉक्साईड पॉलिमॉस्टोज. हे आयर्न आणि कार्बोहायड्रेट यांचं कॉम्बो होतं. पूर्वी आयर्न टॉनिकला एका विशिष्ट प्रकारची मेटॅलिक टेस्ट येत असे, त्यामुळे विशेषतः मुलांना ते टॉनिक घ्यावंसं वाटत नसे. या कॉम्बिनेशनच्या शोधानंतर ती टेस्ट नाहीशी करण्यात यश आलं. हे मुळात स्विस प्रॉडक्ट, ते त्यांनी भारतात आयात पर्यायी म्हणून विकसित केलं. पण त्यातून एक गंमत झाली.
भारतातली जी कंपनी ते आयात करून विकत असे ती चैतन्यकडे धावत आली. ती कंपनी तेव्हा ते प्रॉडक्ट 800 ते 900 रुपये प्रति किलो या भावात विकत असे आणि यांनी ते फक्त 200 रुपयात विकलेलं होतं. त्यांनी चैतन्यकडे प्रस्ताव दिला, तुम्ही प्रॉडक्ट आम्हाला द्या, आम्ही ते विकतो. तो चैतन्याच्या दृष्टीनं खऱ्या अर्थानं टर्निंग पॉइंट ठरला. तिथून त्यांनी आपल्या उत्पादनाच्या गुणवत्ता सुधारणेत अधिक लक्ष घालण्यास प्रारंभ केला. त्यानंतर bacteriology, microbiology, biofertilizers, antibiotics, bacterial product यामध्ये वापरलं जाणारं API इथं विकसित झालं. त्यांनी विकसित केलेलं आयर्न सप्लिमेंट हेमॅटॅनिक्स आज जगातल्या टॉप 2-3 ब्रँडमध्ये समाविष्ट आहे. या यशानंतर त्यांनी तिसरं युनिट सुरू केलं, Chaitanya agro biotech private limited. ही फूड प्रॉडक्ट डिव्हिजन आहे. प्रोटीन हायड्रॉलिसेट हे त्यांचं पहिलं आणि त्यावेळचं एकमेव उत्पादन. ही पार्श्वभूमी असलेल्या उद्योग समूहात प्रसन्न देशपांडे यांनी 2009मध्ये प्रवेश केला. त्यांच्या आगमनानंतर या ग्रुपमधली एकूणच उत्पादनांची संख्या वाढली आणि निर्मितीलाही वेग आला. प्रसन्न यांचा जन्म मलकापूरचाच. 10वीपर्यंत मलकापूर इथेच इंग्रजी माध्यमातून शिक्षण घेत 11वी 12वीसाठी ते पुण्यात SP कॉलेजमध्ये दाखल झाले. पुण्यातच पुढे बी फार्मसीची पदवी घेत त्यांनी ऑस्ट्रेलियाच्या मेलबर्न इथल्या मोनॅश विद्यापीठातून इंटरनॅशनल बिझनेसमध्ये मास्टर्स पूर्ण केलं. आपलं शिक्षण संपवून 2009मध्ये ते मलकापूर इथं परतले. आपल्या वडिलांनी स्थापन केलेल्या उद्योगात आपण योगदान दिलं पाहिजे हे त्यांना मनापासून वाटत होतं. ग्रामीण भागात रोजगार निर्माण झाला पाहिजे. ज्या भागात आपला जन्म झाला तिथल्या मातीचं ऋण आपण फेडलं पाहिजे हा विचार त्यांच्या वडिलांच्या मनात खोलवर रुजलेला. तोच विचार पुढं घेऊन प्रसन्न यांनी आपल्या उद्योगात लक्ष घालायला सुरुवात केली. त्याचवेळी त्यांनी अँटरप्रिनरशिप इन इम्पोर्ट एक्सपोर्ट हा डिप्लोमा मिळवला. आपल्याला याच उद्योगात पुढं उतरायचं आहे हे त्यांच्या मनात आधीपासून होतच. त्यामुळेच शिक्षण घेताना ते आवर्जून फार्मसी विषयात गेले आणि त्यानंतर उच्च शिक्षण घेताना आंतरराष्ट्रीय दृष्टिकोन विकसित व्हावा या हेतूनं त्यांनी आंतरराष्ट्रीय व्यवहाराची निवड केली. आयुष्यात भावनिक निर्णय घ्यायचे नाही. कुठलाही निर्णय घेताना व्यावहारिक विचार करायचा, त्यातील जोखमीचं मूल्यमापन करायचं, ही त्यांच्या विचारांची मूळ दिशा. आंतरराष्ट्रीय कायदे, आंतरराष्ट्रीय व्यापार नियम, जागतिक व्यापार संघटना, गॅट आदींमधील तरतुदी या सर्वांचे फायदे तोटे त्यांनी समजून घेतले. त्यातून त्यांच्या विचारांची आणि उद्योगाची दिशाही निश्चित झाली. ही सगळी तयारी एकीकडे सुरू होती आणि त्यात त्यांना आत्मविश्वासही येत होता.
पण एकीकडे या उद्योगाची स्थापना करणारे वडील आणि त्यांच्या समवेत एवढी वर्ष काम करणारे त्यांचे सहकारी यांचा विश्वास जिंकणं हे सोपं काम नव्हतं. त्या दृष्टीनं मेलबर्न ते मलकापूर हा प्रवास परीक्षा पाहणारा होता. लहानपणापासून आपण ज्यांना काका म्हणत होतो ती माणसं आता आपल्याला सर म्हणत आहेत हे स्वीकारणंच त्यांना कठीण होत होतं. त्याचवेळी मालकाचा मुलगा ही एकमेव ओळख दूर सारत कर्तृत्ववान नेतृत्व ही नवी ओळख सिद्ध करण्यासाठी त्यांना मेहनत करणं गरजेचं होतं. सलग 7 ते 8 वर्षाच्या प्रयत्नातून त्यांनी बिझनेसच्या नव्या संधी शोधल्या, संशोधन विषयक आपली कोर स्ट्रेंथ सिद्ध केली, काही विशेष उत्पादनं विकसित केली. तोवर चालत आलेल्या वाटचालीचा वेग गाठला आणि नव्या संकल्पनांनी तो वाढवला सुद्धा. त्याचे रिझल्ट्स दिसू लागले आणि त्याच जोडीनं त्यांचं नेतृत्वही आपोआपच सिद्ध होऊ लागलं. पण हे सारं सोपं नसतं. त्यांना आधीच्या जुन्या पिढीच्या वेगाशी जुळवून घेण्यासाठी स्लो डाऊन व्हावं लागलं. ते नव्या पिढीच्या वेगात पळू शकत नाही, त्यामुळे नव्या पिढीला त्यांच्या वेगानं चालावं लागलं, समजावूनही घ्यावं लागलं. हे करतानाच आपली नवी टीम उभी करण्यासाठी नव्या दमाच्या तज्ज्ञांची नियुक्ती आणि त्यांच्या प्रशिक्षणासाठीची यंत्रणा प्रसन्न यांनी उभारली. वेगवेगळ्या ठिकाणी अकॅडमिक टायअप केले. बहुतेक वेळा असंही झालं की शिक्षणासाठी आलेली वेगवेगळ्या कॉलेजातली मुलं त्यांच्याकडे शिकली आणि त्यांना बाहेर चांगल्या नोकऱ्या मिळाल्या. इथे दोन पिढ्यांच्या विचारातला फरक समोर आला. कंपनीतील जुन्या जाणत्यांच्या मते या तरुणांना दिलेलं प्रशिक्षण फुकट वाया गेलं. पण प्रसन्न यांचं मत मात्र वेगळं होतं. त्यांच्या मते ही मुलं आपल्याकडे शिकली आणि त्या बळावर त्यांना बड्या कंपन्यात नोकऱ्या मिळाल्या. ही मुलं उद्या इंडस्ट्रीत सक्रिय होतील तेव्हा त्यांच्या माध्यमातून आपोआपच चैतन्याचाच ब्रँड प्रमोट होणार आहे. आणि तसं झालं सुद्धा. त्यांच्याकडे शिकलेला, प्रशिक्षित झालेला आणि काही काळ नोकरी करणारा एक तज्ज्ञ एका बड्या बहुराष्ट्रीय कंपनीत नोकरीसाठी गेला. तिथं त्यांनी चैतन्याच्या उत्पादनांबद्दल, तिथल्या संशोधन पद्धतीबद्दल विचारणा केली. त्यानं या कंपनीत घेतल्या जाणाऱ्या मेहनतीबद्दल, इथं चालणाऱ्या अस्सल संशोधनाबद्दल सांगितलं आणि त्यातूनच आपोआपच त्या वर्तुळात चैतन्याच्या अस्सलपणाचं गुडविल निर्माण झालं. अशा प्रकारची वाटचाल करत साधारण 2016 पासून त्यांनी मार्केटिंगची पूर्ण जबाबदारी उचलली आणि पुढील 5-6 वर्षात एक एक करत संपूर्ण उद्योगाचा भार त्यांच्या खांद्यावर आला. संशोधन, निर्मिती, वितरण, विक्री या आघाड्यांवर काम करताना जगभरातील महत्त्वाच्या प्रदर्शनात त्यांचा स्टॉल लागण्यास सुरुवात झाली.
फॅमिली बिझनेसला प्रोफेशनल बिझनेसमध्ये परावर्तित करण्यासाठी जबाबदाऱ्यांचं वाटप केलं गेलं. एक एक टप्पा ओलांडत चैतन्य नवनव्या स्तरांवर पोहोचू लागले. त्यांची पहिली कंपनी चैतन्य केमिकल्समध्ये बऱ्याच नव्या गोष्टी आल्या. सर्टिफाईड ऑर्गॅनिक ॲग्री इनपुट्स हा त्यातला एक महत्त्वाचा भाग. Casein, milk protein, whey protein आदी उत्पादनं ते विशेषत्वानं अमेरिका, दक्षिण कोरिया आणि ऑस्ट्रेलियातल्या फॉर्म्युलेटर्सना देतात. विशिष्ट प्रकारच्या टोमॅटो बर्गरसाठी त्यांचा वापर होतो. हे प्रॉडक्ट बऱ्यापैकी महाग असतात, त्यामुळे त्यांचा खप त्याच देशात होतो. याला USDAद्वारे प्रमाणित करण्यात आलेलं आहे. ऑस्ट्रेलियातही ते मान्यताप्राप्त आहे. या उत्पादनांद्वारे ते सुमारे 15 कोटी रुपयांची निर्यात नोंदवतात. प्रसन्न यांनी कामास सुरुवात केली तेव्हा चैतन्य ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडमध्ये प्रोटीन हायड्रोलायझेट अर्थात हायड्रोलाइट व्हेजिटेबल प्रोटीन बनवण्यास सुरुवात झालेली होती. हे एकच प्रॉडक्ट होतं. मागील 15 वर्षात या कंपनीतली प्रॉडक्ट रेंज 500ची संख्या पार करून पुढे गेली आहे. ही उत्पादनं ढोबळ मानानं 4 प्रकारात विभागली गेली आहेत. 1. फूड प्रॉडक्ट्स, इन्स्टंट फूडसाठीचे सीझनिंग घटक आणि मानवी पोषण आहारासाठी न्यूट्रास्युटिकल्स. 2. इंडस्ट्रियल ग्रेड प्रॉडक्ट्स आणि 3. Animal feed. या दोन्ही प्रकारात mineral protein complexes chelates, mineral amino acid chelates हे प्रॉडक्ट आहेत. याशिवाय पशुखाद्यासाठी प्रोटीन हायड्रोलायझेट तयार केली जातात. चौथं, सेल कल्चर मीडिया. यामध्ये डायग्नॉस्टिक लॅब ॲनालिसिस आणि इंडस्ट्रियल फर्मेंटेशनसाठी आवश्यक असलेले 500हून अधिक घटक तयार केले जातात. विविध पॅथ लॅब्समध्ये लागणाऱ्या चाचण्यांसाठीचे रेडीमेड किट ते तयार करतात. आज घडीला New Zealand, Thailand, Belgium, Australia, Germany, England, America, Africa खंडातले सर्व देश, संयुक्त अरब अमिराती, Kuwait, Nepal, Sri Lanka, Indonesia, Singapore, Canada, Brazil, Peru, Kazakhstan, Uzbekistan, Turkestan, Israel, Saudi Arabia अशा 22 देशात ही उत्पादनं निर्यात होतात. या सर्व गोष्टींसाठी आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत जाण्यासाठी विविध मान्यता आणि मानांकनं लागत असतात. त्यांनी 2015-16मध्येच WHO GMP मिळवलेलं होतं. त्याशिवाय अमेरिका आणि ऑस्ट्रेलियातील या उत्पादनांसाठी लागणारी मानांकनही त्यांनी त्याच वेळेला मिळवलेली होती.
जागतिक पातळीवरील हे मार्केट अन्य उत्पादनांच्या तुलनेत अमर्याद मोठं नाही. साधारण 20 लक्ष डॉलर्सचं हे मार्केट आहे, पण ते निश मार्केट आहे. ही उत्पादनं अत्यंत कौशल्याची असतात. ती विकसित करणं हे सहज साध्य नाही. अनेक बड्या बहुराष्ट्रीय कंपन्यांनाही जे जमलं नाही ते चैतन्यनं करून दाखवलंय. या क्षेत्रात उत्पादक कंपन्यांची संख्या कमी आहे, त्यामुळे रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंटचं प्रमाण इतर उत्पादनांच्या तुलनेत जास्त आहे. औद्योगिक प्रदर्शनं हाच या उत्पादनांच्या विस्तारासाठीचा सर्वात महत्त्वाचा प्लॅटफॉर्म. या क्षेत्रातील जागतिक स्तरावरील सुमारे 20 प्रदर्शनांमधून त्यांनी आपल्या उत्पादनांची रेंज मांडलेली आहे. अशा ठिकाणी नव्या व्यवसायाचे संदर्भ हाती येतात आणि विस्ताराला सुरुवात होत असते. 2020 नंतरच्या 3-4 वर्षात त्यांनी विशेषतः या क्षेत्रात सरासरी 25 कोटी रुपयांच्या निर्यातीतील व्यवसाय कायम राखलाय. डायग्नॉस्टिक क्षेत्रातली फार मोठी रेंज आत्ता त्यांना खुणावते आहे. हे एक प्रकारचं फॉरवर्ड इंटिग्रेशन आहे. मेडिकल डायग्नॉसिसचं क्षेत्र मोठ्या प्रमाणावर विस्तारत आहे. छोट्या मोठ्या चाचण्यांसाठी रुग्णांना पॅथलॅबच्या चकरा माराव्या लागतात किंवा त्यांच्या प्रतिनिधींना घरी बोलवावं लागतं. ते अशा प्रकारच्या डायग्नॉसिस किटची निर्मिती करत आहेत जे विशिष्ट प्रकारच्या व्याधींचं निदान हे सोप्या पद्धतीनं करून देतील. वेगवेगळ्या पॅथलॅब्स त्यांच्या ग्राहक असू शकतात. त्याचवेळी थेट एंड युजरसुद्धा त्यांचा सर्वात मोठा ग्राहक ठरू शकतो. ही संकल्पना या क्षेत्रात क्रांतिकारी आहे. ही उत्पादनं शेवटच्या टप्प्यात आहेत. त्याच्या चाचण्या पूर्ण झाल्या आहेत आणि काही प्रशासकीय परवानग्या आणि मानांकनं मिळणं शिल्लक आहे. या प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्यांना बाजारपेठ मोकळी होईल. ती उत्पादनं बाजारात आल्यानंतर त्यांच्या उलाढालीला प्रचंड वेग येईल आणि हा ग्रुप काही शे कोटींच्या उलाढाली पार पोहोचेल यात शंका नसावी. याबरोबरच ते पेट फूडवर सुद्धा काम करत आहे. विशेषत्वानं कुत्री आणि मांजरं यांच्यासाठीचं हे खाद्य बाजारपेठेत क्रांती करणारं ठरेल. भविष्यात अशाच काही क्रांतिकारक पद्धतीनं ते आपला उद्योग विस्तार करण्याच्या प्रयत्नात आहेत. परदेशातली मनुष्यबळाची, घटक पदार्थांची किंमत ही बऱ्यापैकी जास्त असते. त्यामुळे आपोआपच अंतिम उत्पादनं महाग होत जातात. भारतात या दोन्ही गोष्टी स्वस्तात उपलब्ध आहेत. त्यांचा फायदा जागतिक बाजारपेठेत जाताना घेता येईल का, असा त्यांचा प्रयत्न आहे. स्वित्झर्लंडमध्ये कल्चरल मीट म्हणजे कृत्रिमरित्या तयार केलेलं मांस निर्माण झालं. हे एक प्रकारे क्लीन मीट मानलं जातं. ते तिकडं निर्माण करणं खूप खर्चिक आहे. ही बाजारपेठ भारतात आणली तर त्यातून एक दीर्घकालीन उद्योग उभा राहू शकतो. कॉस्ट इफेक्टिव्हिटी हा नव्या काळाचा मूलमंत्र आहे.
तो जपला तर आगामी काळात उद्योगाच्या अनेक नव्या संधी निर्माण होऊ शकतात. त्या दृष्टीनंच प्रसन्न विचार करत आहेत. असाच आणखी एक वेगळा विचार त्यांच्या मनात आहे. एकेकाळी देशपांडे आणि बोरगावकर यांनी विशेषत्वानं उत्पादन आणि संशोधनावर लक्ष केंद्रित करत विक्रीची जबाबदारी अन्य कंपन्यांवर सोपवली होती. ते होलसेलमध्ये विक्री करत असत. प्रसन्न यांनी थेट विक्रीची परंपरा सुरू केली आणि प्रॉडक्ट रेंज देखील वाढवली. आता ते असा विचार करतायत की आपण जर सर्व प्रकारच्या पदार्थांचं इन्ग्रेडियंट तयार करत आहोत तर आपणच त्या पलीकडे जाऊन अशा काही पदार्थांचीच निर्मिती का करू नये? माणसांची प्रकृती हा मूळ विचार समोर ठेवून त्याला त्याच्या शरीर प्रकृतीनुसार आवश्यक पोषण मूल्य देणारे पदार्थ तयार केले तर ती या क्षेत्रातली मोठी क्रांती ठरेल. विशेष म्हणजे ते तयार करत असलेल्या डायग्नॉस्टिक किटच्या माध्यमातून स्वतः पेशंट्सच आपापली गरज ओळखून या गोष्टी खरेदी करतील. त्यातून फार मोठी बाजारपेठ विकसित होईल. हे सारं आत्ता चिंतनाच्या आणि संशोधनाच्या पातळीवर आहे, पण नजीकच्या भविष्यात ते सारं प्रत्यक्षात उतरवण्याचा त्यांचा मानस आहे. उद्योगाव्यतिरिक्त वैयक्तिक आयुष्यात विविध सामाजिक उपक्रमात ते योगदान देतात. महाराष्ट्र सरकारनं टाटा सन्सचे चेअरमन व्ही चंद्रशेखरन यांच्या नेतृत्वाखाली नेमलेल्या इकॉनॉमिक ॲडव्हायझरी काउन्सिलचेही ते सदस्य आहेत. असोचेमच्या नॅशनल मॅनेजमेंट कमिटीचे ते मेंबर आहेत. केंद्र सरकारच्या महिला उद्योजकांच्या मार्गदर्शक मंडळात त्यांचा समावेश आहे. AICTEचे ते स्टार्टअप इव्हॅल्युएटर राहिलेले आहेत. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या औद्योगिक आघाडीचे ते प्रदेशाध्यक्ष तर भाजपा उद्योग आघाडीचे विशेष निमंत्रित आहेत. त्यांची पत्नी डॉक्टर अभिज्ञा या दंतचिकित्सा तज्ज्ञ आणि योग मार्गदर्शक आहेत. आपल्या व्यवसायात त्यांचं सहकार्य महत्त्वाचं असतं हे प्रसन्न आवर्जून सांगतात. प्रसन्न देशपांडे पोषण द्रव्यांच्या क्षेत्रात कार्यरत आहेत. पोषण द्रव्य प्रत्येक सजीवाला लागतातच, फक्त त्यांचं स्वरूप बदलत असतं. कुणाला तात्काळ परिणाम हवा असतो तर कुणाला दीर्घकालीन. अशी गरज असलेल्या कुणालाही आपल्या उत्पादनांचा विचार केल्याशिवाय पुढे जाता येणार नाही. अशी संशोधनं पुढील 3-4 वर्षात प्रत्यक्षात उतरवण्याचा त्यांचा मानस आणि निर्धार आहे.
नव्या पिढीच्या उद्योजकीय वाटचालीची ही कथा तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. अशी आणखी काही प्रेरक उदाहरणं ऐकायची असतील तर Datta Joshi लिखित मूव्हिंग ॲस्पिरेशन्स या मालिकेच्या पहिल्या आणि दुसऱ्या भागातील अनेक Nextgen कथा तुम्ही अवश्य ऐकू शकता. हे प्रेरणादायी साहित्य पॉडकास्ट स्वरूपात निःशुल्क उपलब्ध आहे. मराठी आणि इंग्रजीतील ही पुस्तके हवी असतील तर त्याचा तपशील या पॉडकास्ट समवेतच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे.
मुलीला बोलवताय ना?
हो, बोलवते. नेहा, ऐकलंस का ग?
बाहेर आहे का?
तुझं नाव काय?
रवी मॅजिक.
तुझं शिक्षण?
रवी मॅजिक.
विशेष छंद?
रवी मॅजिक.
अरे फोडा फोडा सुपारी फोडा, अशी मुलगी शोधून सुद्धा सापडणार नाही. जिला रवी मसाल्याची गोडी, तीच बसवे सुखी संसाराची घडी. वा वा.